Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 7 डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अखुरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होतात. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. श्री गणेश हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती देवता आहे. तो दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करून अथर्वशीर्षमचा पाठ करावा. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 8:19 ते दुपारी 1:31 आहे. तसेच संध्याकाळी 5:24 ते रात्री 10:31 असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन आणि पूजा करून सोडला जातो आणि चंद्रोदय जो आहे तो 8:34 असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यातील म्हणजेच या वर्षातील ही शेवटची संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या वेळेतील स्नान मनाला शांत आणि प्रसन्न करते. हे स्नान दिवसभराच्या पूजेसाठी शरीराला आणि मनाला शुद्ध करते. यामुळे भक्त गणेशाची पूजा अधिक मनोभावे करू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या व्रताची सुरुवात करण्याच्या अगोदर हे स्नान जे आहे ते या व्रताचा एक प्रमुख भाग आहे.
आता आपल्याला हातामध्ये अक्षता आणि फुलं घेऊन गणपती बाप्पांचं नामस्मरण हे करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. आता आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं, जर शक्य असेल तर थंड पाण्याने स्नान करा, नाही तर कोमट पाणी घेतलं तरीही चालणार आहे. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे लाल चंदन. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका, नसेल तर तुम्ही पिवळं चंदन टाकलं तरीही चालणार आहे. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपल्याला पंचगव्य सुद्धा आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हे पंचगव्य तुम्ही अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा अगदी अंगाला चोळलं तरीही चालणार आहे. आता पंचगव्य म्हणजे काय, तर गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या 5 गोष्टींच्या मिश्रणाला पंचगव्य म्हणतात. गायीशी संबंधित या 5 गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिलं जातं. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीरशुद्धीपर्यंत केला जातो. म्हणूनच तुम्ही अगदी आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पंचगव्य टाकू शकतात किंवा अंगाला चोळलं आणि मग आंघोळ केली तरीही चालणार आहे. आता हे पंचगव्य आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज छोट्या छोट्या पंचगव्याच्या बॉटल ज्या आहेत त्या भेटून जाणार आहेत. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान ही करायची. ही स्नान करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु हा स्नान मंत्र आहे. या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप हा करायचा आणि आपल्याला स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ganpatibappa मोरया.